नमस्कार मंडळी, तर हे बघा, सकाळी सकाळी मी भाजीपाला तोडायला शेतात गेली होती आणि मस्त असा हिरवा हिरवा भाजीपाला तोडून आणला आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान हिरवा हिरवा आहे. आणि कोथिंबीर तर कच्ची खाऊन जावं अशी वाटत होती. आणि नंतर पटकन ही भाजी आहे ना, ती माझ्यासाठी नाही बरं का, आणि ती पार्सल आहे माझ्या बहिणीसाठी. तर पटकन अशी पिशवीमध्ये टाकून घेतली सगळी भाजी. आणि प्रत्येक वेळेस ती काय नाही काय पाठवत असते. म्हटलं यावेळेस तरी माझ्याकडे दुसरं काय देण्यासारखं नव्हतं, म्हटलं हेच आहे तर हेच देऊया. आणि नंतर मुलांसाठी मस्त असा शिरा बनवला. आणि नंतर आज मुलांसोबत ना कामच नाही आवरले होते, म्हणून पटकन भांडी घासून घेतली. आणि मुलांना एकटी असल्यामुळे ना मुलांना सांभाळत कसा टाईम जातो कळतच नाही. आणि नंतर सगळं आवरून आम्ही जितक्या लाडाने आम्ही झेंडूची रोपं लावली होती तितक्या लाडाने काढायलासुद्धा घेतली होती. नंतर हे बघा, मुलांनी काय सापडून काढले, काय दिसले त्यांना लागतोड्या काय म्हणतात त्याला, मला मला माहितीसुद्धा नाही. नंतर पटकन झाडू मारून घेतला. आता सगळं काढले तर झाडूसुद्धा मारून घेतला. आणि नंतर आम्ही दादूसोबत फ्रेशसुद्धा झालो. आधी त्यांना सकाळी पण आंघोळ घातलेली, पण माझ्यासोबत धूळमध्ये होतं म्हणून त्याला आंघोळसुद्धा घालून घेतली आणि मी पण फ्रेश झाले. आणि नंतर पटकन संध्याकाळचा चहा बनवायला घेतला. आणि अभिचे पप्पा नव्हते म्हटल्यानंतर मी एकटीने चहा पिला. आणि नंतर चहाचा आवरून नंतर पटकन जेवणाची तयारी आणि वरण भात होता फक्त आज. आणि दादूला पण बघायचं होतं मम्मी काय बनवते ते, म्हणून मी दादूला सुद्धा जवळ घेतलेलं. आणि त्याला असं कढईमध्ये बघणं ना खूप मजा येते. हे बघ किती छान, म्हणजे त्याला हे होतं आहे, खुशी होते. आणि मोबाईलला दाखवत होता तो. आणि कुठं लाड आला ना तर पा करायला नक्की आवडतं त्याला. आणि पटकन अशी पा देऊन मम्माला खुश करून दिलं. आणि नंतर आम्ही दादूला झोपी घालून नंतर अभिसोबत जेवणसुद्धा करून घेतलं. आणि असा होता आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.